मुख्यमंत्री फडणवीसच. अगदी 101%. हे काही जरी झालं तरी फडणवीसाला तोड नाही.
अहो, राज्याचा मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे.
राज ठाकरे
म्हणजे काय?
मुख्यमंत्री BJP तर्फे अजितदादा पवार.
नाही, काँग्रेसचा झाला पाहिजे, कोणीही हो, काँग्रेसचा झाला पाहिजे.
मुख्यमंत्री uddhav thackeray बिलकुल आणि भाव.
जयंत पाटील साहेब व्हावे.
सांगा, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला? तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
शिंदे साहेबच होणार ना. हो.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब.
नमस्कार मित्रांनो, the politics on ग्राउंडमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आम्ही आत्ता महाराष्ट्र दौरा सुरू केला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना विचारतोय की यंदा मुख्यमंत्री कोण होणार, त्यांना कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय, ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला.
मुख्यमंत्री फडणवीसच. अगदी 101%. हे काही जरी झालं तरी फडणवीसाला तोड नाही.
मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
मुख्यमंत्री तर BJPचा व्हावं वाटतं.
बीजेपीच्या.
मुख्यमंत्री uddhav thackeray बिलकुल आणि भाव, कारण त्याच्यासारखा महाराष्ट्रात आजपर्यंत मुख्यमंत्री झालेला व्यक्ती नाही.
uddhav thackeray तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
शिंदे साहेबाचे काम तर बरं आहे.
ते परत यावेळेस वाटतं
होईल त्यांचंच.
मुख्यमंत्री बघा, एकतर महाविकास आघाडीचा व्हायला पाहिजे.
अच्छा.
फडणवीस साहेब.
पण मुख्यमंत्री जरांगे पाटीलच्या उमेदवार होणार हे नक्की.
मुख्यमंत्री BJP तर्फे अजितदादा पवार.
मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
devendra fadnavis किंवा जयंत पाटील.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब.
फडणवीस साहेब.
अजितदादा पण चांगले आहेत. लाडकी बहीणसाठी योजना काढली त्यांनी, पण लाडक्या भावासाठी तरी काय का पण काहीतरी योजना काढावी अशी माझी इच्छा आहे.
मुख्यमंत्री आता आम्हाला ठाकरे गटचं पाहिजे.
ठाकरे गटचं.
हो.
आज तर मी तर हेच म्हणेल की बा, ही महायुती जी आहे ही 100% काम करू लागलेली आहे. प्रत्येकाच्या वाट्यावर काही ना काही आणून देऊ लागलेली आहे आणि म्हणून महायुतीचंच पुन्हा सरकार बनेल 100%, यात काही शंकाच नाही आहे. बाकीच्या लोकांनी किती आव्हाना.
मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
माझ्या मनातला तर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री असायला पाहिजे.
सांगा, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला? तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
शिंदे साहेबच होणार ना. हो.
नाही, काँग्रेसचा झाला पाहिजे, कोणीही हो, काँग्रेसचा झाला पाहिजे.
जयंत पाटील साहेब व्हावे.
मला सांगा, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला? मनातला मुख्यमंत्री कोण आहे तुमच्या?
मनातला मुख्यमंत्री फडणवीस साहेब व्हायला पाहिजे बा.
फडणवीस झाले पाहिजे.
हां.
अच्छा. मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं?
हे आता जे eknath shinde बरे आहे सध्या, मला वाटतं तेच होणार. हो.
मुख्यमंत्री तर काँग्रेसचाच झाला पाहिजे.
कोण मनात नाव काय आहे तुमचं?
मनात तर आमच्या यशोमतीताई झाल्या तर चालते.
अहो, राज्याचा मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे.
राज ठाकरे त्यांची जागा निवडून येतील तेवढ्या.
म्हणजे काय? एक सांगू तुम्हाला मी, हे जागेचं राजकारण मला माहित नाही, पण माणूस म्हणून म्हटलं तर राजसाहेब ठाकरे एकमेव माणूस.
मला सांगा, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आहेत आता eknath shinde देखील चांगले आहेत, परत uddhav thackeray देखील चांगले आहेत.
त्या संदर्भात मी काय नुसतं माझ्या मतावर काय असणार आहे तेव्हा?
तुमचं मत महत्वाचं आहे हो, तुमच्या मनात कोण आहे सांगा.
नाही, तसं काही निश्चित नाही कोण.
निश्चित नाही.
मुख्यमंत्री तसे बघायला गेलं तर आत्ता एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री आज पाहिजेच आहे, कारण आज तळागाळातील आपल्या सर्वसामान्यातला जर तसं बघायला गेलं तर आपल्या सर्वसामान्य जनतेचा जो काय म्हणजे प्रश्न मांडणारा एकमेव मुख्यमंत्री असेल तर आज तागायत मी बघितलं तर eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा आहे माझी.
मला माननीय बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडी म्हणजे वंचितांचा सगळ्यांचा त्या ठिकाणी विचार होईल.
मुख्यमंत्री आता आहे ते eknath shinde पण चांगलेच आहेत. हो.
मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं?
हां, मुख्यमंत्री मला महाविकास आघाडीतला जो काही असेल चेहरा नवीन तो आवडतो मला, जो काही नवीन असेल तो.
अच्छा, स्पेसिफिक नाव तुमच्या मनात कोण आहे?
नाही, नाव नाही, नाव नाही आहे. मी बाळासाहेब आंबेडकर म्हणू शकतो. वेगळी आघाडी जर निघाली तर ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनू शकतात.
मंत्र्याकडे एक विकासाचा दृष्टिकोन असेल असा व्यक्ती जर मुख्यमंत्री झाला तर ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास होईल.
कोण वाटतं असं कोण आहे आता?
आता खरं सांगू का तर असं कुणीच वाटत नाही, कारण कुठल्याच नेत्याकडे विकासाची कास नाही आहे. जनतेचा खराच विकास करावा हे कुठल्याही व्यक्तीकडे आत्ता तरी अस्तित्वात नाही.
मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं तुम्हाला?
devendra fadnavis. खूप हुशार माणूस, एकदम टॅलेंटेड, समस्या कशा हँडल करायचे ते त्यांनी शिकावं.